नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री उपासासाठी खास रताळ्याची खीर. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. रताळे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याची साल काढून घेऊ. रताळे आपण सोलून घेतलेले आहेत. आता किसून घेऊ. रताळे किसून घेतलेले आहेत. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून घेऊ आपण. की स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण कढई तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकू. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आपण तळून घेऊ. आपण आता ड्रायफ्रूट काढून घेऊया. त्याच कढईत परत आणखी थोडं तूप टाकू आणि हा किस 5 मिनिटं आपण फ्राय करू. मस्त 5 मिनिटं फ्राय करून घेऊ, मग तो मऊ होईल. 5 मिनिटं रताळ्याचा किस फ्राय करून झालाय. आता त्याच्यामध्ये आपण दूध ओतू आणि 10 ते 15 मिनिटं शिजत ठेवू. पाव किलो रताळे घेतलेत मी, त्याला मी अर्धा लिटर दूध वापरते. आता मस्त अगदी शिजवून घेऊ 10 ते 15 मिनिटं. मी इथे अर्ध्या वाटी साखर घेतलेली आहे, कारण आपले रताळी मुळातच गोड असतात, त्यामुळे मी अर्धी वाटी साखर घेतली, ती टाकते आता. आणि ड्रायफ्रूट.
आता याला 10 ते 15 मिनिटं चांगली शिजवून घेऊ आपण. आपली रताळ्याची खीर 15 मिनिटं आपण शिजवून घेतली. आता वरना वेलची पावडर टाकू चव वाढवण्यासाठी. आता हलवून घेऊ. आपली रताळ्याची खीर तयार आहे. चला आता गॅस बंद करून घेऊ.